8 मार्च 2024 वुमन डेच्या आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जालना लोकसभेचे नेते तथा टीव्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक संतोष कोल्हे पाटील.
रोखठोक Number 1 channel.
दुपारच्या 1च्या बातम्या. मराठवाड्यातील बीड शहरामध्ये रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि अर्थमंत्री भागवत कराडसह इतर मंत्री महोदयांनी बीड शहरामध्ये बैठक घेतली. यानिमित्त खासदार प्रीतम मुंडे आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे म्हणाले, डिसेंबर 2024 पर्यंत बीड रेल्वेचा प्रश्न मार्गी लागेल. तर याच मुद्द्यावरती जालना सोलापूर रेल्वे मार्ग, जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग कधी पूर्ण होईल असा सवालही संघर्षाचा संतोष कोल्हे पाटील यांनी टीव्ही बुलंदसेनेच्या माध्यमातून व्यक्त केला. तर याच मुद्द्यावरती रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे म्हणाले की नगर किंवा बीडचा रेल्वे मार्ग पूर्ण होईलच, इतर रेल्वे मुद्द्यावरती लक्ष केंद्रित केलं जाईल. त्याचबरोबर लोकसभेच्या जागाच्या संदर्भात मी काही बोलू शकत नाही, पक्ष ठरवेल, असंही ते म्हणाले. TV BULANDSENA NEWS NETWORK, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
लोक विचारतात, काय तुमची मराठीची व्याख्या काय? सोपी आहे.
जालना, औरंगाबाद, नगर, नाशिक, मुंबई, पुणे, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, परभणी, नांदेड, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगडचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर ज्याच्या तोंडून आपसूक जय निघतं तो मराठी. आता शिवरायांचं ज्यावेळेला शिवचरित्र ज्यावेळेला वाचत असताना किंवा ऐकत असताना ज्याच्या अंगावरती काटा येतो ना, तो मराठी.
TV BULANDSENA NEWS NETWORK number 1.